ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सकस आहार, योग्य विहार व सुसंस्काराने विद्यार्थी सुदृढ बनतील. डॉ कुमार पाटील, कन्या विद्या मंदिर दत्तनगर शिरोळ येथे व्याख्यान संपन्न. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेअंतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानाच्या पार्श्वभूमीवर कन्या विद्या मंदिर दत्तनगर शिरोळ शाळेत बदलत्या जीवनशैलीनुसार विद्यार्थ्यांमध्ये होणारे आजार, त्याचे दुष्परिणाम व उपाय याविषयी श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना चॅरिटेबल ट्रस्ट संचलित आरोग्य केंद्राचे सहाय्यक वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कुमार पाटील यांच्या व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं.
आपल्या व्याख्यानात डॉक्टर कुमार पाटील यांनी मानवाच्या मूलभूत अन्न, वस्त्र, निवारा यांच्या जोडीला आरोग्य, शिक्षण व विज्ञान याची भर पडली असून बदलत्या जीवनशैलीनुसार अवेळी अभक्ष्य अन्न सेवन चुकीच्या पद्धतीने केल्यामुळे लठ्ठपणा, मधुमेह, दृष्टीदोष, अपचन, हृदयविकार, मानसिक आजार होण्याची शक्यता असते. त्यावर उपाय म्हणून विद्यार्थ्यांनी सकस आहार घेऊन योग्य व्यायाम केला तर निरोगी सुदृढ बनतील असे सांगून mobile, TV, computer, video game, social media यांचा कमीत कमी वापर करून बेकरी पदार्थ कमीत कमी सेवन करणं गरजेचं आहे. शरीर निरोगी राहिले तरच मन, मनगट आणि मेंदू बळकट होईल. त्यासाठी आहार, विहार, सुविचार, सदाचार, सुसंगती, सुसंस्कार यांची गरज आहे. आजचे हे विद्यार्थी देशाचे भावी आधारस्तंभ आहेत. त्यासाठी पालकांनीही आपल्या सवयी बदलणं गरजेचं असून त्यांच्यातही प्रबोधनाची गरज आहे, असाही विचार डॉक्टर कुमार पाटील यांनी व्यक्त केलं. यावेळी मुख्याध्यापिका संगीता घोरपडे, अस्मिता सुतार, दिलीप कोळी, इनास बारदेसकर, राजाराम सुतार, किरण पाटील, सुजाता खोत, रुपाली भगाटे आदी शिक्षक, शिक्षिका व विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी डॉक्टर कुमार पाटील यांचा ग्रंथ भेट देऊन सत्कार करण्यात आला. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.